नमस्कार मैत्रिणींनो, आज चौतीसचं पॅटर्न आपल्याला तयार करायचं आहे कपड्यावर. आता इथे मी ऐंशी सेंटीमीटरचा कपडा घेतलेला आहे. एक मीटर असेल तर चांगलंच आहे, कारण आपल्याला पट्ट्या काढायला कमी पडणार नाही. आता इथे जो आहे ही जी आहे ही मो मोकळी बाजू आहे, आपण घडी करून घेतली त्याची, जसं पीस येतो. आणि गळा, आता हे जो मागचा पाठीचा भाग आहे, बंद गळा बघा मी बंद बाजूनेच ठेवला आहे. आपला पाठीकडचा जो गळा आहे, पा आपण मागचा गळा म्हणतो, तो ब्लाऊज पीसच्या बंद बाजूकडनं ठेवायचा आहे. इथे खूप हवा येते, त्याच्यामुळे तुम्ही वजन वगैरे काहीतरी ठेवा तुमच्याकडे, जर असं काही अडचण असेल तर. त्यानंतर हा मुंड्याचा भाग आहे. मुंड्याचा भाग म्हणजे आपण ज्याला बाही जोडणार आहोत तो पॅटर्न असा ठेवायचा. हे मी ठेवताना दाखवते, पण तुम्हाला जसं मॅनेज होईल कपड्यावर, फक्त बाही आणि पाठीचा भाग जो आहे हा दोघी साईडला ठेवायचा ब्लाऊजच्या, आणि मधले तीन पार्ट जे आहे ते तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार तुम्ही ठेवू शकता. आता याच्यामध्ये कपड्याची विण जी आहे ती घट्ट असावी. जर आडवे धागे किंवा उभे धागे दिसत असेल तर त्याच्यामधून कपडा मोकळा होतो, मग त्यानुसार तुम्हाला पॅटर्न ठेवणं गरजेचं असतं. आता हे ब्लाऊज पीस चांगलं आहे, पण ऐंशी सेंटीमीटरचंच आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यातच मॅनेज करणार आहे. थोडा सेम कलरमध्ये कपडा असेल तर पट्ट्यांना आपण वेगळा कपडा वापरू शकतो. तर ह्याच्याने आपण पॅ पॅ पॅटर्न ठेवलेले खडूने टेलर चॉक जो आहे त्याच्याने आपण आधी ड्रॉ करून घेऊ. बरं, हे पार्ट हलतात, हवेने उडतात, त्यासाठी काय करायचं की पिना मिळतात, तर तुम्ही प्रत्येक पॅटर्न जो आहे तो ठेवल्यानंतर मापाने त्या पिना ज्या आहेत त्या स्टिच करून घ्यायच्या. स्टिच म्हणजे मिळतं टेलर, म्हणजे जिथे टेलर मटेरियल मिळतं त्या ठिकाणी आपल्याला ह्या बघा ह्या अशा पिना मिळतात. ह्या पिना आपल्याला त्या लावून घ्यायच्या आहे, म्हणजे तो पार्ट हलणार नाही, व्यवस्थित कातरण काढता येईल. आता इथे बघा मी हे मधले तीन पार्ट थोडे चेंज केले. ही बाही झाली, कटोरी, मुंड्याकडचा भाग, क्रॉसपट्टी आणि पाठीकडचा भाग. मध्ये जे आहे आपल्याला त्या पट्ट्या काढायच्या आहे. तर हे व्यवस्थित आपण कट करून घेऊया. सेम कपडा असेल तर तुम्ही पट्ट्या दुसऱ्या कपड्यावर काढल्या तरी चालेल. कातरण करताना कम ज्यावेळेस कट करणार आहात त्यावेळेस अगदी काटेकोर जसं तुम्ही खडूने ड्रॉ केलं आहे, शक्यतो बघा जमत असेल तर तसंच कट करायचं, जर नाहीच अडचणच आली तर थोडंसं बाहेरून घेतलं तरी चालेल. आणि मग त्यानंतर आपण ते कातरण झाल्यानंतर उरलेल्या कपड्यात बघायच्या कपड्या आपल्या पट्ट्या मॅनेज होत आहेत की नाही. बाहीचा भाग आपला कट झालेला आहे. त्यानंतर ही कटोरी आपली कट झालेली आहे. जर तुम्हाला समजलं नाही तर मला कमेंटमध्ये मेसेज टाका, मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न नक्की करेन. आता हे चौतीसचं ब्लाऊज घेतलं आहे आपण.
कटोरी कट झाली. असं हे सगळे पॅटर्न आपण कट केले. हा पाठीचा भाग आहे, ही क्रॉस पट्टी, ब्रा पट्टी पण म्हणतात त्याला. त्यानंतर हा मुंड्याचा भाग आहे, ही बाही आहे, सॉरी ती कटोरी होती आणि ही बाही आहे. आता ह्या सगळे पार्ट आपल्याला कसे जोडायचे ते बघूयात. आता इथे जे आहेत माझ्याकडे एवढेच कपडे उरलेत. आपल्याला पुढे काच बटन पट्टी जी म्हणतो, बटन असो किंवा हुक I असो, त्यासाठी आपल्याला पाच तीनची पट्टी पाहिजे. पाच तीन म्हणजे पाच इंच उभी आणि तीन इंच आडवी. आता तुम्ही आडवी उभी कशीही पाच इंच, पाच आणि तीन या मापावर या दोन पट्ट्या जॉईन करून नंतर आपल्याला जोडायच्या आहेत. तर त्या मी दोन याच कपड्यामध्ये काढल्यात. बऱ्याच थोडंसं आपण ते एक्स्ट्राच माप घेतले, पाच तीन साडेचार ॲक्च्युली भरले आहेत, तर त्याच्यामध्ये पण ती पट्टी बसून जाते. याच्यामध्ये आपल्याला क्रॉस पट्ट्या कट करायच्या आहेत. क्रॉस पट्ट्या या गळ्याकडच्या भागाला लागणारे पायपिंग करण्यासाठी. पायपिंग करताना सरळ पट्टीवर माप घेता येत नाही, सरळ पट्टी जोडता येत नाही. पायपिंगसाठी क्रॉस पट्टीच लागते, त्याच्यामुळे क्रॉसमध्येच आपल्याला ते पट्ट्या काढून आणि जोडून घ्यायच्या आहेत एकमेकाला. बाकी कमी पडला तर दुसरा आपण वापरू शकतो. पीस कमी असल्यामुळे जेवढं माप निघेल तेवढ्या पट्ट्या मी काढल्या आहेत. आता ह्या सगळ्या पट्ट्या आतल्या बाजूने जाणार आहे, त्याच्यामुळे सेम थोडंसं कॉन्ट्रास्टमध्ये किंवा मिसमॅच थोडंसं असं मायनर असेल तर तुम्ही दुसरा कपडा लावून ते जोड जॉईंट देऊ शकता. आता एवढ्या पट्ट्या ज्या आपण काढल्या त्या कट करून घेऊया. आता त्या कट केल्यानंतर क्रॉस पट्ट्या कशा जोडायच्या, ही बघा, ही ओढल्यानंतर आहे ना ही अशी दिसते तुम्हाला, अशी होते. तर आपल्याला अशाच पट्ट्या पाहिजे गळ्याकडच्या भागाला, म्हणजे पायपिंग करण्यासाठी. आता हे पॅटर्न आपलं पूर्ण छान झालेलं आहे, आपण शिवायला बसूया. आधी तुम्हाला दाखवते या क्रॉस पट्ट्या कशा जोडायच्या. पट्ट्या वगैरे सगळं आधी पूर्ण तयार करून ठेवायचं. आता हे टोक आणि हे टोक एकदा व्हिडिओ व्यवस्थित बघा, म्हणजे ज्यावेळेस सरळ करणार त्यावेळेस ती सरळच आली पाहिजे. मागे पुढे गेलं तर ते पट्टी व्यवस्थित जोडता येणार नाही, कपडा सुटत जाईल टीप मारताना. त्याच्यामुळे एकमेकाला ती टोकं अशी जोडायची की ती पट्टी मोकळी केल्यानंतर सरळ दिसेल. डबल टीप घ्यायची जेणेकरून कपडा व्यवस्थित पॅक राहील. आता तुम्ही बघा, हे जे आहे एक्स्ट्रा क्रॉसमधलं ते कट करून घ्यायचं आणि ही पट्टी सरळ दिसते. आपल्याला हे असं जोडायचं आहे, त्याच्यामुळे ह्या पट्ट्या ज्या आहेत त्या एकमेकाला सगळ्या जोडून घ्यायच्या. त्यानंतर ही जी आहे सरळ पट्टी आहे, हिला जोड अजून द्यावा लागणार आहे. तर ह्या सरळ पट्टी ही पाठीकडच्या भागाला खालून लावायची आपल्याला, जिथे हात शिलाई करावी लागणार आहे. याला पण मी दाबटीप देऊन घेते.
याला जॉईंट देऊन आपण नंतर पूर्ण तयार करू. आता सगळ्यात पहिले पट्ट्या तयार झाल्यानंतर आपल्याला मुंढा आणि कटोरी हे जोडून घ्यायचं आहे. मी एक दाखवते त्याप्रमाणे तुम्ही दुसरी जोडा, कारण सगळं अगदी डीपमध्ये बघायचं असेल तर तुम्हाला तसं काही नाही, एक बघितल्यानंतरही तुम्हाला समजेल की कसं जोडलं आहे. सगळ्यात आधी पॅटर्न व्यवस्थित फरशीवर ठेवून किंवा असं जवळ काहीतरी ते व्यवस्थित लावून घ्या की कसं बसलं पाहिजे आणि मग त्यानंतर जोडा. बऱ्याचदा पार्ट उल उलटे पण जोडले जातात. छोटी छोटी टीप घेऊन तुम्हाला ते जॉईन करायचं आहे. जर माप परफेक्ट असेल तर कमी जास्त होणार नाही कपडा. जर चुकून कटोरीचा भाग मोठा झाला किंवा मुंड्याकडचा भाग मोठा झाला तर दोघी साईडनं सारखंच सोडून आपल्याला मधला मध्ये जोडायचं आहे. जास्त म्हणजे आधी अर्धा एक इंचाचा फरक पडू शकतो, शक्यतो तेवढाही पडत नाही माप जर परफेक्ट घेतलं तर. तुम्ही बघा इथे माझा खालचा जो भाग आहे कटोरीचा पार्ट आणि वरचा मुंढ्याचा पार्ट हा परफेक्ट मापात आलेला आहे. हा व्यवस्थित जोडून घ्यायचा. आता ही आपण थांबत थांबत एक टीप मारली, दुसरी सलग एक टीप आणखी मारायची आपल्याला. तुम्ही याच्यावरून पण टीप घेऊ शकता, पण आता हे सासूबाईंचं ब्लाऊज असल्यामुळे मी वरून टीप टाकणार नाही, आपण खालून डबल टीप आतलीच डबल टीप घेणार आहे. हे बघा असं जोडलं गेलं आहे. त्यानंतर कटोरीचा टक्स द्यायचा आहे आपल्याला. आता मधला जो भाग आहे क्रॉसमधला त्रिकोण जो जिथे दिसतोय तिथे आपल्याला असा परफेक्ट एकमेकाला जोडून दीड अडीच असा टक्स घ्यायचा आहे. आता टक्स जे आहे ते हाईटनुसार घ्यावे लागतात. इथे मी दीड इंचावर टिक करून घेते आणि हा अडीच इंचावर उभा मार्क केलेला आहे. जर हाईट जास्त असेल तर ते आपल्याला टक्स मोठा घ्यावा लागेल. दीड तीनचा पण घेऊ शकतो, साडेतीनचा पण घेऊ शकतो, पण पॅटर्न तुम्ही कट करताना माप जसं असेल त्या हिशोबाने आपल्याला ते टक्स टाकायचे. आता मी प्रत्येक टिक टीप डबल टाकते जेणेकरून ती नंतर निघायला नको. शक्यतो डबल टीपच घ्यायची म्हणजे छान व्यवस्थित टिपा बसतात आणि ब्लाऊज पण चांगलं टिकतं. इथे बघा हा आपली कटोरी साधी तयार झालेली आहे. आता त्यानंतर याला क्रॉस पट्टी जी आहे ब्रा पट्टी ती जोडायची आणि दुसरा पार्ट पण जोडून घ्यायचा आहे. तर खालची क्रॉस पट्टी कशी जोडायची ते बघूया. हा एक पार्ट झाला, दोघी व्यवस्थित शिवून झाले. त्याला आपण जी क्रॉस पट्टी ती खाली ठेवून घ्यायची. जो भाग आहे असा क्रॉस केलेला तो बटनाच्या पुढे म्हणजे कटोरीकडनं यायला पाहिजे आणि सरळ भाग सरळ जागेला जॉईन करायचा आहे. सरळ कपड्याला सरळ पुढचा जॉईन करायचा. जो गोल आकार आहे तो कटोरीच्या गोलाकारालाच जॉईन करायचा इथे.
आता हा मधलं जे आहे घडी ही आपल्याला मध्ये बारीक फोल्ड करून घ्यायची आहे. थोडीशी टीप मारल्यानंतर आपण ते कटोरीचा जो टक्स आहे त्याच्याने काय होतं की ते फुगल्यासारखं होऊन जातं तिथे, त्यामुळे हे असं फोल्ड करून ही टीप पूर्ण करायची. आता इथे पण तुम्ही बघू शकता अगदी मापावर माप परफेक्ट आलेलं आहे. आता काय करायचं की कपडा जो आहे तुम्ही बघा ही सरळ पॅटर्न आपण असं ठेवलं आहे आणि त्याला अशी घडी करून करून फोल्ड करून करून अगदी पूर्ण करायची नाही, दोन तीन फोल्ड मारायचे, खालचा कपडा मोकळा सोडून ही क्रॉसपट्टी पुन्हा दुसऱ्या बाजूने जोडून घ्यायची. याला पण डबल टिप मारा. व्यवस्थित शांततेत शिवा. मी समजेल असं सांगते आणि समजा नाही पण समजलं, काही अडचण पण आली तर तुम्ही मला मेसेज करा, मी सांगेल तुम्हाला. सुरुवातीला बघा तुम्ही प्रॅक्टिस करा, छान जमेल, नक्की जमेल. आणि सुरुवातीला हे ब्लाऊज जर तुम्हाला जमले तर पुढचे पॅटर्न पण आपण छानच शिवणार आहे. याला पण डबल टिप घ्यायची. आता ही जी आपण क्रॉसपट्टी जोडली आहे याच्यामध्ये आपण फोल्ड केला होता कपडा, तो असा बाहेर काढून घ्यायचा, म्हणजे दोघी साईडच्या टिपा ज्या आहेत त्या आतून जातात. हे बघा तुम्ही इथे बघू शकता ही वरची टीप आहे जी जॉईंट केलेली आणि ही पण टीप आतमध्ये गेलेली आहे, बाहेर कपडा दिसत नाही. त्या पद्धतीने एक्स्ट्रा काही को कोपरे वगैरे आले असेल तर ते सरळ कट करून घ्यायचे. तसाच दुसरा पार्ट आपल्याला शिवून घ्यायचा आहे. आता ह्या ज्या दोन पट्ट्या आहेत तीन पाचची जी तुम्हाला सांगितली होती, तीन पाचची पट्टी आपण जोडून घेऊया. तिच्यावर पण दापटीप द्यायची आपल्याला. तीन पाचची पट्टी शिवायची राहिली होती आपली. दापटीप दिल्यानंतर काय होतं की ते व्यवस्थित जोडता येतं. आता एक साईडनी आपल्याला इथे बारीक अशी टीप मारून घ्यायची आहे फोल्ड करून, आणि ही टीप मारल्यानंतर तीन पाचची पट्टी जी ती उजव्या साईडला जोडायची. हां, ब्लाऊज लावून बघा पहिले अंगाला, जो बा भाग उजव्या बाजूला येतो त्या भागाला आपल्याला तीन पाचची पट्टी जोडायची. आता तुम्हाला जर उलट्या हाताला पडत असेल तर तुम्ही डाव्यालाही जोडा, तसं काही अडचण नाही, पण ज्यावेळेस ती तो भाग उलटा ठेवायचा आहे कटोरीचा, त्यानंतर आतल्या बाजूने म्हणजे शिलाईचे जिथं दिसत आहे तुम्हाला शिलाई मारलेले त्या बाजूने ही पट्टी ठेवायची, म्हणजे आतल्या बाजूने खालून छोटासा फोल्ड करून ही टीप पहिले मारून घ्यायची.
त्यानंतर हा हा फोल्ड जो केला होता आपण तो मोकळा करायचा आहे, काढून घ्यायचा आणि त्याच्यावर डा दापटीप द्यायची. दापटीप देताना ब्लाऊजचा कपडा जो आहे अस्तरवर दापटीप आली पाहिजे. अस्तर सॉरी अस्तर म्हणजे छोट्या टीपवर जे आपण दुसरा जॉईन केला आहे, तीन पाचची पट्टी जी जॉईन केली आहे त्याच्यावर दापटीप आली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला तो कपडा आतून फोल्ड करायचा आहे. आता ही टीप पूर्ण झाल्यानंतर हा जो कपडा आहे, जर तुम्हाला मोठा वाटला हुक लावण्यासाठी तर एवढा लागत नाही, बस एवढी फोल्ड करायची. जास्त मोठा वाटला तर तुम्ही छोटीशी मध्ये एक फोल्ड करून मग टीप मारू शकता. ही अशी म्हणजे ही टीप पण छान व्यवस्थित दिसते. बऱ्याचदा काय होतं की आपल्याला शिकवलं जातं ते वेगळं शिकवलं जातं आणि आपण तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल कदाचित तुम्हाला वेगळं वाटत असेल, पण हे मी शिवलेले जे ब्लाऊज आहेत आतापर्यंत तरी ते परफेक्ट बसलेत. जास्त करून मी अस्तरचे ब्लाऊज शिवते, साधे ब्लाऊज सासूबाई घालतात त्यांचेच येतात घरातल्या घरात. ही बघा, ही वरतून आतून टीप मारलेली आहे. आता हा जो एक्स्ट्रा कपडा आहे तुम्हाला सांगितलं मी तीन पा तीन पाचची पट्टीमध्ये एक्स्ट्रा उरतंच, तर हा कट करून गळ्याकडचा जो आकार आहे तो राऊंड शेपमध्ये देऊन घ्यायचा आहे. ही पट्टी जी आपण लावली तीन पाचची ती आपण उजव्या बाजूला लावली आहे. आता दीड इंचाची जी पट्टी आहे ती आपल्याला डाव्या साईडला लावायची आहे. डाव्या बाजूने जो भाग येईल पुढचा कटोरीचा त्या डाव्या बाजूला आपल्याला ती पट्टी लावायची आहे. आता मी ती कशी जोडते ते बघा. आपण पहिली पट्टी घेतली ती आतून घेतली होती, आता ही पट्टी जी आहे ती आपण बाहेरून घेत आहोत. बाहेरच्या बाजूने आपण म्हणजे वरच्या बाजूने आपण तिला जोडलेलं आहे. आतमध्ये छोटा फोल्ड द्यायचा आणि त्यानंतर ही टीप पूर्ण मारून घ्यायची. ही टीप मारल्यानंतर याच्यावर पुन्हा आपल्याला एक दाबटीप द्यायची आहे. ही दाबटीप पूर्ण देऊन झाली की जेवढा कपडा पुढे आहे आपण पट्टी जोडलेला तो पूर्ण फोल्ड करायचा. त्याला पण एक बारीक छोटीशी फोल्ड करून मग तो हे असा पूर्ण टीप मारून घ्यायची, म्हणजे आपल्याला तो एक्स्ट्रा सोडायचा नाही. जसं आपण ती पट्टी बाहेर काढली ही पट्टी कपड्यामध्येच आपल्याला टीप मारून घ्यायची. ॲक्च्युली सोपी पद्धत आहे. आता माझ्याकडे जसं ब्लाऊज शिवलं जातं त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगते, नक्की जमेल तुम्हाला. हे बघा, ही पट्टीची टीप आपण पूर्ण केलेली आहे. आता हे जे एक्स्ट्रा कपडा आहे तो काढून गळ्याला पूर्ण व्यवस्थित गोलाकार देऊन घ्यायचा आहे. ओके, इथे आपलं झालेला आहे पुढचा भाग पूर्ण. आता आपल्याला घ्यायचं आहे, इथे बघा, बघू शकता तुम्ही अगदी छान पॉईंट एकमेकाला मस्त जोडले गेलेत, एकदम परफेक्ट झालं आहे पुढचं माप. हे बघा, क्रॉसपट्टी जी जोडली ती अगदी परफेक्ट जोडल्या गेली आहे. आता यानंतर आपल्याला पाठीकडचा भाग घ्यायचा आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही गळा मोठा करून घेऊ शकता, थोडासा एक दीड इंचाने वाढवू शकता. मी हा सहाचाच घेतलेला आहे. आता टक्स करताना शोल्डरची बाजू जी आहे ती सेंटरला फोल्ड करायची आणि चार इंचाचा आपल्याला टक्स घ्यायचा आहे. इथे चारवर बघा मी मार्किंग करून घेते आणि अर्धा किंवा पाव इंच तो अंदाजेही तुम्ही का करू शकता. हा जो टक्स आहे पाठीकडचा, आधी टक्स द्यायचा, मग त्यानंतर आपल्याला ती सरळ पट्टी जोडायची. या पद्धतीने आपल्याला दोन्ही टक्स देऊन घ्यायचे. आता इथे पट्टी जोडायची सरळ. हे बघा, मी एक्स्ट्रा पट कपडा होता माझ्याकडे, थोडासा लाईट येतो पण मग मॅच होतोय, आतल्या बाजूने पट्टी जाणार आहे त्याच्यामुळे. आता ती दीड इंचाची पट्टी घेतली होती मी, दीड इंचाची, त्याच्यावर एक बारीक टीप एक साईडनी फोल्ड करून मारून घेतली आहे. आता ही आपल्याला तुम्ही बघा कशी जोडली मी ती पट्टी खालच्या बाजूने म्हणजे बाहेरच्या बाजूने ठेवली आणि ही टीप आपण मारून घेतोय. आता ही आयडिया तर तुम्ही शिवायला लागल्यावर तुम्हाला येणारच की पट्टी कशी जोडायची. जी टीप मारली खालच्या कपड्यावर ती पण बाहेरच्या बाजूला आहे. आता इथे दाबटीप घ्यायची एक, तुम्ही बघा ही जॉईन केलेलं आहे आपण. आता दाबटीप जी घेणार आहोत ती म्हणजे त्या पट्टीवर आली पाहिजे. या पद्धतीने तो ब्लाऊज पीसचा म्हणजे पाठीकडचा जो भाग आहे त्याचा फोल्ड द्यायचा आहे. टीप कुठल्या बाजूने, जी लांबी पट्टी आपण लावली दीड इंचाची त्याच्यावर टीप घ्यायची. आता त्यानंतर हात शिलाई आपण इथे करणार आहोत, पण ही पट्टी व्यवस्थित बसली पाहिजे हात शिलाई करताना, म्हणून इथे जी आहे ही पाचची म्हणजे मोठी टीप द्यायची, जाड टीप द्यायची, म्हणजे जेणेकरून नंतर आपण तिचा दोरा ओढून घेतला की ती टीप निघून येणार आहे. ही मध्ये मी जाड टीप दिलेली आहे.
ही नंतर काढायला सोपी जाते. आता आपण वरचे शोल्डर जे आहेत ते शोल्डर जोडून घेऊया. इथे आपल्याला शोल्डर जोडायचे. आता मी जसं ठेवलं आहे बघा तुम्ही, सरळ बाजूने आधी वरचं शोल्डर सरळ बाजूने जोडायचं. हे ब्लाऊज सरळ ठेवलेलं आहे, सरळ बाजूने आपल्याला वरचा शोल्डर जोडून घ्यायचा आहे. त्यानंतर दोघी साईडचं शोल्डर जोडूया. आता हे उलटं करायचं आहे, आतल्या बाजूने पण आपल्याला एक टीप द्यायची. जसं वरतून जोडले तसं आतून एक टीप द्यायची, म्हणजे जे दोरे वगैरे आहेत ब्लाऊज पीसचे ते निघत नाही. ही जी दाब टीप आपण डबल टीप जी देतोय तुम्हाला शिवल्यानंतर दाखवते. मला सगळ्या ठिकाणी डबल टीप द्यायला आवडते, कारण त्याच्याने ब्लाऊजची फिटिंग किंवा कपडा जो आहे तो व्यवस्थित राहतो. सिंगल टीपवर बऱ्याचदा उसवून जातं. आता हे बघा, आपण आतून टीप दिली होती, ही बाहेरची एक आतून, हे बघा दोरे पूर्णमध्ये पॅक होऊन जातात जसं आपण डबल टीप मारतोय. आता बाही जोडायची तर बाहीचा जो खोल भाग आहे, खोल भाग हा खोल भागाला जोडायचा आणि हा मागचा जो भाग आहे बाहेरचा भाग तो बाहेरच्या भागाला, म्हणजे कसं खोल भाग खोल भागाला जोडायचा. बाही कट करताना आपण तशी कट केलेली आहे. आता ते जोडताना कसं जोडणार की जी बाही आहे तिचं सेंटर काढायचं बाहीचं आणि तिथे एक छोटीशी कट मारून घ्यायचं आणि शोल्डरचं जी टीप आहे तो जो कट आहे तो त्या टीपवर या पद्धतीने ठेवून इथून सुरुवात करायची, म्हणजे मागे पुढे होत नाही, बाही परफेक्ट बसते. शोल्डरपासून अर्धा भाग आधी शिवायचा, त्यानंतर राहिलेला अर्धा भाग शिवायचा. आता हा राहिलेला अर्धा भाग. फक्त व्हिडिओ पाहून जमणार नाही म्हणून मला एवढं सांगायला लागतंय. तुम्हाला असं वाटेल किती बडबड करते, पण बोलल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही ना, म्हणून मला ते बारीक बारीक पॉईंट सांगावेसे वाटतात, सांगते मी. आता ही आपण एक सिंगल टीप मारली अर्धी अर्धी करून, तर दुसरी टीप आपल्याला घ्यायची आहे सलग.
दोन टिपा मारून झालेले. आता इथे जे आहे आतल्या बाजूने आपल्याला एक छोटा फोल्ड देऊन टीप मारून घ्यायची आहे. आपण बाहीला पण हातशिलाई करणार आहोत. दोघी साईडचं तुम्ही असं शिवून घ्या बघून. हे बघा, टीप मारल्यानंतर ही एवढी तर हातशिलाईला आपण फोल्ड करणार, एक इंचाचा साधारण फोल्ड द्यायचा आणि इथे मध्ये जे आहे जाड टीप मारून घ्यायची. जाड टीप मारल्यानंतर हे व्यवस्थित बाही एकमेकाला जोडून बाहेरच्या बाजूने म्हणजे सरळ ब्लाऊज ठेवून आधी एक बारीक टीप कडेला मारून घ्यायची आहे. हे दोघी बाजूचे आपल्या जाड जे आहेत आपण मारलेल्या टिपा हातशिलाई केल्यानंतर काढून घ्यायच्या आणि साईडला जी आपण टीप मारली हे बघा बाहेरून. आता हे ब्लाऊज उलटं करायचं. आधी सरळ बाजूने आपण टीप मारली, आता उलट्या बाजूने पुन्हा मधली टीप आहे ती दाबायची आहे, म्हणजेच एक टीप अजून आपल्याला कडेने मारायची. आता टीप मारल्यानंतर आपल्याला राहिलं आहे गळ्याला गळपट्टी किंवा काय पायपिंग जोडायची बाकी. तर ती पायपिंग कशी जोडायची ते मी दाखवते. जरी मी एखादी पॉईंट तुम्हाला व्हिडिओत नसेल दिसला तर तो ते जे आहे ते मी म्हणजे सांगते मी बोलून, तर ते व्यवस्थित शिवा. आता मी जी बाही जोड सॉरी पायपिंग जी जोडते तिला आपण फोल्ड केला आहे बारीक आणि आतल्या बाजूने तो छोटासा फोल्ड पट्टी फोल्ड करून तुम्ही पट्टीची डबल घडी पण बघू शकता. डबल घडी घेऊन आपण एक टीप मारून घेतली. डबल जी दीड इंचाची पट्टी घेतली होती आपण क्रॉसवाली, तिचा फोल्ड करून दोघी साईडनं उरलेला कपडा असं थोडासा मध्ये दाबून ही टीप सिंगल टीप पूर्ण केली. हे बघा, डबल घडी करून आपण हा पट्टा जो जोडला आहे. आता हे मोक मोकळी करून घ्यायचे जे आपण मध्ये दाबलं होतं. आता या पद्धतीने मधली जी टीपची लाईन दिसते त्या लाईनवरनं आपल्याला पायपिंगचं पायपिंगची टीप मारायची. आतली टीप पूर्ण मध्ये फोल्ड करत करत आपण त्या लाईनिंगवरनं टीप घेणार आहोत. आता हे त्यांचं घरातलं ब्लाऊज आहे, त्याचं माप घ्यायचं फिटिंगसाठी. त्यांचा दंडघेर जो आहे सहा आहे आणि आपण जो शिवला आहे हा दंडघेर जो आहे हा सात आहे, हे बघा सात आलेला आहे. तर एक इंच जो आहे तो आपल्याला कमी करायचा. तर एक इंच कसा कमी करणार आपण, ते ब्ला बाहीचे आपला फोल्ड आहे ना, म्हणजे बाही अशी राऊंडमध्ये आपण सरळ रेष घेणार तर अर्धा अर्धा इंच दोघीकडनं टीप मारायची फिटिंगची. इथं बघा अर्धा इंचावर मी मार्किंग केली, म्हणजे एक इंच अर्धा इकडून अर्धा इकडून असं एक इंच बरोबर फिटिंगला येणार आहे. आता कमर मोजून घेऊया.
कमरेचं माप जे आहे थोडंफार ढिलं राहिलं तर नंतर टीप मारता येते, आधीच फिट्ट करून टाकलं तर ते अंगात पण जायला अवघड होईल. आता इथे बत्तीस दिसतंय कंबर. आता आपण जे शिवलं आहे त्याचं मोजून घेऊया. फिटिंग करताना पूर्ण फिट केल्यानंतर माप घेऊ नका, आधी एक सिंगल सिंगल टीप दिल्यानंतर माप घेऊन आणि मग त्यानंतर फिटिंगच्या टिपा मारायच्या. आता बत्तीस त्या ब्लाऊजचं होतं, छत्तीस याचं आहे, म्हणजे चार इंच जास्त आहे, तर दोन इंच दोघीकडनं सोडायचे, टीप मारायची दोन इंचावर. तर एक इंच टीप, एक इंचावर माप घ्यायचं, म्हणजे एक इकडून एक इकडून असं दोन इंच बरोबर फिटिंगला येणार आहे. इथे आपण फिटिंगची टीप मारून घेऊया मापाची आणि सरळ दोन तीन रेषा, सरळ दोन तीन टिपा मारून ते फिटिंगवर आपण परफेक्ट करणार आहोत. आता याला फक्त हात शिलाई राहिलेली आहे. हात शिलाई तुम्ही निवांत बसून करा. तर मी मोबाईल पण टेबलवरच आहे माझा, मशीनवर, त्याच्यामुळे थोडंसं हे झाली पूर्ण टीप मारून आपली फिटिंगची. आता तुम्हाला दाखवते की टीप मारल्यानंतर फिटिंग झाल्यानंतर हे दोघी साईडनं सारख्याच टिपा मारा, लहान मोठं झालं नाही पाहिजे. जर एक एक इंच आपण दोघी बाजूनी फोल्ड केला म्हणजे दोन इंच इकडून दोन दोन इंच तिकडून फिट झालं आहे. आता इथे बघा जी काकेत आपण जे जॉईन केली बाही, तिचं जे आहे जॉईंट एकदम परफेक्ट आला आहे, मागे पुढे गेलेला नाही आहे. बऱ्याचदा मागे पुढे गेला तर ते गोळा वाटतं. हे आपलं ब्लाऊज पूर्ण झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. साधं ब्लाऊज होतं. पुढचं कुठलं माप घ्यायचं आहे, चाळीसचं दोन तीन आलेले आहे, चाळीसचं घेऊया
आणि एक चाळीसचं झाल्यावर मग अस्तर चालू करूया.